एकदा एका जंगलामध्ये एक गाढव असे चारा खायला फिरत असताना एका झाडाखाली चारा खात उभे राहिले असताना त्याला एक समोरून लांडगा येताना दिसला. त्या लांडग्याने विचार केला की आता मस्त गाढवाला शिकार करून खायचे आणि तो गाढवाच्या दिशेने चालू लागला. पण गाढव पाय टेकत टेकत लंगडत लंगडत चालत होते आणि गाह्या जखमी प्राण्यांना खायचे नाही असा त्या जंगलाचा नियम होता. त्यामुळे लांडगा गाढवाजवळ गेला आणि त्याला विचारले, तुझ्या पायाला काय झाले आहे? तू असे का लंगडत आहेस? त्यावर गाढव म्हणाले की चरण्यासाठी मी गेलो असताना माझ्या पायामध्ये काटा मोडला आहे, त्यामुळे मला चालता येत नाही. त्यावर लांडगा म्हणतो कसा, देतो मी काढून तुझ्या पायातला काटा. आणि गाढवाच्या पायाजवळ जाऊन उभा राहिला. संधी पाहून गाढवाने जोराची लाथ त्या लांडग्याच्या तोंडावर मारली आणि तेथून धूम ठोकली आणि लांडगा जमिनीवर जोरात आपटला. चालता चालता गाढव त्या लांडग्याला म्हणाले, अरे लबाडा, तू तर माझी शिकार करणार होतास ना, आणि मला म्हणतो कसा की मी तुझ्या पायातला काटा काढून देतो. मोठा झाला आहे डॉक्टर. तर मुलांनो, धूर्त आणि लबाडांची मदत पण घेऊ नये.